नमस्कार. मागच्या भागात आपण पाहिलं की अवधूतांनी सांगितलं की मी 24 गुरु केले आणि मग त्या प्रत्येक गुरूंकडनं काय शिकलो ते आपण या भागामध्ये बघूयात. अवधूत सांगतो की सर्वप्रथम मी पृथ्वीला गुरु केलं आणि तिच्यापासून क्षमा हा गुण घेतला. कोणी कितीही त्रास दिला तरी विचलित व्हायचे नाही, आपला मार्ग सोडायचा नाही हे मी तिच्याकडून शिकलो. आपण पृथ्वीवर कितीही अत्याचार केले, तिला त्रास दिला तरी ती आपल्या कर्तव्यापासून ढळत नाही. संपूर्ण जीवसृष्टी तिच्यावरून चालत असते. खड्डे करणे, घाण टाकणे इत्यादी गोष्टी पृथ्वीवर केल्या तरी ती ढळत नाही किंवा परोपकार करणे सोडत नाही. मातीतून धान्य उगवून देण्याचे आपले कर्तव्य ती सोडत नाही. नित्य परोपकारच करते. वृक्षांना आपल्यामध्ये घट्ट धरून ठेवून आपल्या उदरनिर्वाहासाठी ती धनधान्य पिकवतच असते. हे पाहून अवधूत म्हणतो की मी विचार केला की धैर्यवान पुरुषांनी असे वागावे. माणूस आपल्या प्रारब्धानुसार कर्म करीत असतो. कोणी आपल्याला त्रास दिला तरी आपण धीर सोडू नये आणि आपला धर्माचा मार्ग टाकू नये. समोरचा वाईट वागला तरी आपण चांगलेच वागावे हे मी पृथ्वीकडे पाहून शिकलो. क्षमाशील वृत्ती आणि परोपकार हे दोन गुण मी पृथ्वीकडून घेतले. माणसाजवळ जर क्षमाशील वृत्ती असेल तर आपल्याशी कोणी कितीही वाईट वागले तरी त्याचा आपल्याला त्रास होत नाही. मन शांत राहते हे निश्चित. पृथ्वीवर आपण माणसे किती अत्याचार करतो, अनेक टाकाऊ गोष्टी तिच्यावर टाकतो, पण त्यालाही ती विघटन करून आपल्यात सामावूनच घेते. हे कृत्य करणाऱ्याला ती शिक्षा देत नाही. आपण प्लास्टिकचे ढीगच्या ढीग तिच्यावर टाकत आहोत. अथक प्रयत्न करूनही ती त्याचे विघटन करून आपल्यात सामावून घेऊ शकली नाही, तरीही प्लास्टिकचे डोंगर ती आपल्या शरीरावर बाळगून आहे. तिच्यावर एवढा अन्याय होत असतानाही ती स्थिर आहे. अजून तरी तिचा तोल ढळला नाही. अजूनही ती उदारमनाने लोकांचे कल्याणच करते. खरे तर माणसाने पृथ्वीचा हा गुण, ही क्षमाशील वृत्ती आपल्या अंगी रुजवण्याचा प्रयत्न केला तरीही माणसामाणसातील तेढ, भांडण, द्वेष, भाव इत्यादी भावना नष्ट होण्याला मदत होईल आणि रामराज्याची पुनर्स्थापना होण्यास सुरुवात होईल हे निश्चित. आज जरा मनाविरुद्ध झाले की एकमेकांच्या जीवावर उठणाऱ्यांनी पृथ्वीला आदर्श मानावे असे वाटते. म्हणूनच पृथ्वीला आपण सर्वांनी प्रथम गुरु मानावे. अवधूत म्हणतो की मी दुसरा गुरु केला तो वायूला. देहधारणेसाठी जे आणि जेवढे आवश्यक आहे तेवढेच घ्यावे हे प्राणवायूपासून शिकावे. तो शरीरधारणेसाठी आवश्यक तेवढेच घेतो, साठा करून ठेवत नाही. वायूला कुठलाही आहार निषिद्ध नाही. तो कोणत्याही आहाराने संतुष्ट होतो. तसेच माणसाने इंद्रियांना आवडणारे विषय न घेता शरीर निर्वाहासाठी जे आवश्यक आहे ते घ्यावे, ज्यामुळे ज्ञान नष्ट होणार नाही आणि मन चंचल होणार नाही, वाणी निरर्थक बडबड करणार नाही याची काळजी घ्यावी.
वायू अनेक गुणधर्मांच्या पदार्थावरून जातो, पण कुठेच आसक्त होत नाही. कुठेतरी एखाद्याला अडकून राहत नाही किंवा केवळ सुगंधित वस्तूवरूनच मी वाहतो, दुर्गंध देणाऱ्या वस्तूंवरून नाही असंही तो म्हणत नाही किंवा तिथेच रेंगाळतही नाही. त्याचा हा गुण आपल्याला हेच शिकवतो, कोणाचाही दोष घेऊ नये किंवा कोणाचे गुणदोष पाहू नयेत. सर्वांशी आपले वागणे समान असावे. पृथ्वीवरील पदार्थांचा संपर्क झाला, त्याचा वास वाहून नेत असेल तरी तो स्वतः त्यात लिप्त होत नाही किंवा तो वास स्वतःला चिटकवून घेत नाही. तसेच माणसाने पार्थिव शरीराशी संबंध असेल तोपर्यंतच त्याच्या आधी व्याधी, सुखदुःख, तहान, भूक हे सहन करावे, परंतु त्याच वेळी त्यापासून अलिप्तही राहावे. म्हणून वायूकडून माणसाने अल्पसंतुष्टता, इतरांचे गुणदोष न पाहणे किंवा न घेणे, अलिप्त असणे हे गुण घ्यावेत. सर्वत्र व्यापून असणारे आकाश हा गुरुस्थानी आहे असे अवधूत म्हणतो. आकाश सर्व चराचरात व्याप्त आहे तरी ते सर्वांपासून अलिप्त आहे. ते अमर्याद आहे. तेज, पाणी, पृथ्वी हे पदार्थ, ढग इत्यादी पदार्थ आकाशातच राहतात, पण त्यांचा आकाशाला स्पर्श होत नाही. म्हणून मी आकाशाकडून अलिप्तपणा आणि अमर्यादपणा हे गुण घेतले. जीव आणि देह यांचा संबंध असाच आहे हे समजून घेतले पाहिजे. देह आणि आत्मा हे दोन्ही भिन्न आहेत. देहाला आत्मा समजू नये हे मी आकाशाकडून शिकलो असे अवधूत सांगतो. पाण्याचा गुण शुद्धता आणि पावित्र्य. मुळात पाणी शुद्ध, त्याची शुद्धता पाहून आपले मनही असेच शुद्ध असले पाहिजे. आपले वागणे पाण्यासारखे मधुर असले पाहिजे. पाणी घाण धुवून टाकते, मळ काढून टाकते. त्याचप्रमाणे आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांमध्ये असणारी मलिनता आपल्या संपर्कात आल्यावर नाहीशी झाली पाहिजे हे मी पाण्याकडून शिकलो. पवित्र तीर्थक्षेत्रातील पाण्याचे दर्शन, त्याचा स्पर्श यांनी लोक पवित्र होतात. तसेच साधू सज्जनांची भेट, त्यांचा सहवास असाच असतो. आपणही आपले वर्तन असेच असण्याचा प्रयत्न केला पाहिजे हे मी पाण्याकडून शिकलो असे अवधूत म्हणतो. अशाच लोकांच्या सहवासात आपण राहावे की ज्यामुळे आपले आचारविचार शुद्ध होतील. माणूस पारखता आला पाहिजे किंवा आपले आचारविचार एवढे शुद्ध असावेत की लोकांना आपल्या सहवासात राहणे पवित्र वाटले पाहिजे. हा गुण पाण्यापासून घ्यावा. पुढे तो सांगतो, मी अग्नीला गुरु केले, कारण तो तेजस्वी तर आहेच, पण अग्नी काहीही खाऊन सुद्धा शुद्धच राहतो. त्यात चांगल्या गोष्टी टाका किंवा वाईट, एकतर तो त्या जाळून भस्म करतो किंवा त्या वस्तूचे तेज वाढवतो, ती वस्तू शुद्ध करतो, जसे सोने. तसेच आत्मज्ञानी माणूस <clears throat> तपश्चर्येने तेज मिळवतो, इंद्रिया आणि मनावर ताबा मिळवतो आणि सर्व गोष्टींचा उपभोग घेतला तरी त्यात अडकून पडत नाही.
म्हणून मी तेजस्विता, आहे त्या परिस्थितीत राहण्याची तयारी, लोकांना पवित्र करणे इत्यादी गुण अग्नीपासून शिकलो असे तो सांगतो. मी चंद्राला गुरुस्थानी मानले. त्याच्यापासून मी शिकलो की चंद्र कलेने कमी हो अथवा जास्त, तो चंद्रच असतो. तसेच देहाचे आहे. म्हातारपण, क्षय इत्यादी विकार देहाला आहेत, आपल्याला नाही. तो शुद्धच असतो. सूर्य आपल्या किरणांनी पृथ्वीपासून पाणी शोषून घेतो आणि पावसाळ्यात तेच पाणी पृथ्वीला परत करतो. तसेच योगी इंद्रियांच्याद्वारे विषयांचा उपभोग तर घेतो, पण योग्य वेळ आली की त्यांचा त्यागही करतो. हे मी सूर्याकडून शिकलो असे तो सांगतो. अनासक्ती हा गुण सूर्याकडून घ्यावा. सर्व गोष्टींचा उपभोग घेऊन सुद्धा योग्य वेळी त्यापासून अलिप्त होता आली पाहिजे. अवधूताने प्रथम पंचमहाभूतांनाच गुरु केले. सृष्टीचे निरीक्षण केले असता त्यात ज्या नैसर्गिक गोष्टी घडत असतात त्याकडे डोळसपणे पाहता आले तर त्यातून खूप गोष्टी शिकता येतात. थोडक्यात निसर्गावर प्रेम करता आले पाहिजे. विश्वरूप पाहण्यासाठी दृष्टी आणि ते समजून घेण्यासाठी बुद्धी असेल आणि त्याचा योग्य रीतीने वापर करता आला तर निसर्गातच तत्वदर्शन होऊ शकते हे निश्चित आहे. पुढे अवधूत सांगतो की एका जंगलात एक कपोत झाडावर घरटे बांधून राहत होते. नरमादीचे परस्परांवर नितांत प्रेम होते. पुढे पिले झाली. दोघेही अतिशय आनंदात होते. पिलांना चारा आणण्यासाठी ते दोघे दूर गेले असता पारध्याने जाळे टाकून पिल्लांना पकडले. परतल्यावर हे दृश्य पाहून दोघांनाही दुःख झाले. आईला पिल्लांच्या विरहाचे दुःख सहन होईना म्हणून तिने आपणहून जाळ्यात उडी घेतली. शेवटी आपले संसार स्वप्न भंगले म्हणून कपोतानेही त्यात उडी घेतली. परिणामी सर्वच जाळ्यात अडकले. आपला संसारही असंच असतो. आपल्या कुटुंबाच्या मायेत अडकले की त्यातून बाहेर पडणे अवघड असते. आपली अवस्था या कपोतांच्या प्रमाणे होऊ नये म्हणून कोणाच्याही मायापाशात गुंतू नये. ज्या कुटुंबवत्सल माणसाला प्रपंचातील सुखदुःखातच आनंद वाटतो, कुटुंबाचे पालनपोषण करण्यातच आपले आयुष्य खर्ची घालावे वाटते, त्याला परमशांतीचा अनुभव कधीच येत नाही. योग्य त्यावेळी कुटुंबाच्या आपल्या माणसांच्या मायापाशातून स्वतःला मुक्त करून घेता आले पाहिजे, हे मी त्या कबुतरांकडून शिकलो असे अवधूत सांगतो. यानंतर पुढे अवधूतांनी कोणते गुरु केले आणि त्यांच्याकडून काय शिकला हे आपण उद्याच्या भागात पाहू. श्रीकृष्णार्पणमस्तू.